खडा वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात,
खडा वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात,
त्याचा लागे ना अंत.
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
खडा वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागे ना अंत.
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
पौर्णिमेचा दिवस सडा माझ्या अंगणात, पौर्णिमेचा दिवस सडा माझ्या अंगणात, त्याचा लागे ना अंत.
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
भगवी झोळी घेऊन आले भिक्षा मागत, भगवी झोळी घेऊन आले भिक्षा मागत, श्वानांची फौज आहे त्यांच्या सोबत, श्वानांची फौज आहे त्यांच्या सोबत. खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या पावन पवित्र भूमीमध्ये दत्तात्रयांच्या निवासामध्ये आपण सर्वजण येतच असता, पण या ठिकाणी अनेकांनी आपला पदस्पर्श करून ही भूमी पावन केलेली आहे आणि हे व्रत जणू काही या भूमीने घेतलेलं आहे आणि म्हणून आज आपल्याला परत एकदा तोच अनुभव आपण गुरुवर्य वेणाबाईंच्या उपस्थितीने अनुभवतो आहोत. आपण सर्व नशीबवान आहोत. कालच अमावस्या संपली, पौष महिना संपला, माघ महिना सुरू झाला. या माघ महिन्याच्या प्रतिपदेपासून ते चतुर्दशीपर्यंत इतक्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये अनेक जयंत्या, अनेक जणांचं स्मरण आणि महाशिवरात्र अशा सगळ्या गोष्टींनी हा माघ महिना भरलेला आहे. म्हणून ही जी सुरुवात आपली आहे ना या माघ महिन्याची, ती यांच्या दर्शनाने झालेली आहे. आणि म्हणून पवित्र पुण्य पावन असं आपण असल्यामुळेच आपल्याला हे योग या इथल्या व्यवस्थापकांकडून लाभलेले आहेत. ज्यांनी इथे आणण्याची व्यवस्था केली त्यांचे कष्ट आहेत, आम्ही ते समजू शकतो, परंतु गेले काही वर्ष इथला वर्ग वाट पाहत होता आणि त्यांची आज कामनापूर्ती झालेली आहे.
शंखांचा आवाज गेला माझ्या कानात, शंखांचा आवाज गेला माझ्या कानात, त्याचा लागेना अंत.
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
कोण्या वाटेने हो गेला माझा भगवंत, कोण्या वाटेने हो गेला माझा भगवंत, झोप चांडाळीने केला माझा हो घात, झोप चांडाळीने केला माझा हो घात.
खडाऊ वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात,
खडाऊ वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत.
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. खडाऊ वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडाऊ वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात,
त्याचा लागेना अंत.
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत, दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.